नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत विठ्ठल नाना आणि आज परत एकदा विठ्ठल नाना ड्रायव्हर म्हणून होते त्या गाडीवर आणि बब्या आणि झरेचा पाखऱ्या सुंदररित्या जोडी पळून आज एक नंबरचे मानकरी ठरले.
हो.
नाना, काय सांगाल, कसं मैदान झालं आज?
मैदान चांगलं, एक नंबर मैदान केलं, कारण पाय पुढं पाय दिसेल त्यांना निकालच देत नव्हते, त्याच्यामुळे मैदान लवकर उरकलं.
हा, बर. आणि जे आता पट्टीची जी पद्धत चोराडे मैदानापासून लागू झाली त्याचा फायदा कसा होतोय, ड्रायव्हरला फायदा कसा होतोय?
एक नंबर पट्ट्या, एक नंबर, एक नंबर. ड्रायव्हरला फायदा, झेंडा झेंडा पंचाला टेन्शन नाही, का पळापळी लय करायला काय, कारण तिथे खालच्या ह्याच्यावर निकाल बघून देते ते पण हीच करते.
बर. आज कसं काय नियोजन झालेलं, तुम्ही कसं गाडीवर बसला, कसं काय, म्हणजे सोमादादाला पण पायाला लागले मला वाटते ते.
हो, काहीतरी झालं त्याला, मला फोन आला यांचा, मग म्हणला येतो म्हणलं गाडी.
हा, कारण मला तो पळशी स्टेशनच्या मैदानात भेटलेला सोमादादा आणि पायाला काहीतरी वेळी लागली असं तो म्हणाला.
का नक्की नाही मला कळालं, माझ्या अचानक फोन आल्यामुळे आम्ही आणि झालो.
हा नाना, बब्यावरचं आणि तुमचं प्रेम एक वेगळंच आहे, काय सांगाल? हा हा, तुम्ही म्हटलं तसं सर्व नंदी आपलेच आहेत आणि प्रेक्षकांना पण तेच तुम्ही सांगत असता असं कायम.
सगळ्या का सगळी नंदी आपलीच आहेत, सगळ्या नंदीवर. हो, कुणाचा ह्यो माझा तुझा म्हणा नाही, सगळे नंदी आपलंच म्हणा सगळ्या नंदी.
नाना, सर्व प्रेम मिळते, सर्व चाहते. आज तुम्हाला त्या दिवशी मला वाटते एकानं चित्र काढलेलं तुमचं आणि आज चित्र मिळालं तुम्हाला, कसं वाटतं, काय वाटतं?
हो, दिलं दिलं, हो, आनंद वाटतो,
म्हणजे लहान लहान मुलं पण प्रेम करतात, काय वाटतं?
प्रेम कर. हो, तिकडे झाडाखाली बसलो, तिकडं पोरं सगळी भेटून गेली.
हा, आनंद वाटतो एक प्रकारचा.
हो हो,
आज जोडी कशा पद्धतीने पडली आणि कुठल्या खांदी झोपलेलं बाब्या आणि पाखरेल?
चांगली पळाली गाडी. बाब्या उजव्या खांदी, पाखऱ्या डाव्या खांदी, तिन्ही फेर हायसेच खांदाना गाडी पळाली.
बर बर, म्हणजे आहे त्याच खांद्याला. मला वाटतं फायनलला चौथ्या तासावर होती गाडी, चौथ्या तासावर.
हो,
काय वेगळे पण जाणवतं ही जोडी ज्यावेळेस पळते?
नाही गाड्या कशा पळते त्या गाड्या चांगल्या, म्हणून गाड्या पळाल्याशिवाय तरी एक नंबर आहे का, एक पळून चालत नाही, दोन्ही लागते ते.
दोन्ही पळतं त्यामुळे.
सगळ्या नदी सारखा आहे त्यात.
आणि झऱ्याचं पाखऱ्याविषयी काय सांगाल, कारण भवितव्य खूप उज्ज्वल दिसतंय त्याचं.
नाही करेल चांगलं भवितव्य, पुढे चांगलं करेल.
100%.
हो,
आणि त्याच्याकडे बघताना असं बरेच वर्षाचा अनुभव आहे तुम्हाला, कुठल्या बैलाची आठवण येते तुमच्याकडे त्याच्याकडे बघताना?
भरपूर बैल आहेत तसे.
म्हणजे तुम्ही जुन्या बैलाची कुठली आठवण येते
नाही, भरपूर बैल आहेत तसे चांगले, नंदी चांगलाच आहे ते, कोणाच्या नंदी नाव ठेवायचं नाही, सगळे नंदी चांगला आहेत, पळाल्याशिवाय एक नंबर होत नाही.
हा बर. नाना, सर्जाला तुम्ही आणताच अड्ड्यात, पण ड्रायव्हर म्हणून अनुभव कसा असतोय तुमचा? म्हणजे कारण बरेच वर्षाचा अनुभव आहे तुम्हाला या क्षेत्राचा.
ते काय सांगायला एवढा कमीच आहे ते.
हा बर.
हो,
अशा फाईट असेल, म्हणजे ज्यावेळेस फाईट असेल त्यावेळेस मनामध्ये काय चाललेलं असतं की कसं बाबा गाडी कशा पद्धतीने चालवावी?
कशी कशी स्पीड लागलं गाडीला एवढं डोक्यात असं काय काय
हा, आणि शेवट स्पीड लावता का कसं काय, म्हणजे काय तसं काय नाही?
तसं काय नाही, पळेल अशी गाडी पळवत नाही.
हा, फायनलला मला वाटते चौथ्या तासावर होते आणि सर्व नामांकित नंदी होते.
नाही, चांगल्या गाड्या सगळ्या चांगल्या होत्या.
चांगली लढत झाली तशी म्हणावं लागेल.
हो हो, लढ चांगली झाली.
बरेच प्रेक्षकांचा प्रश्न आहे, सर्जा आम्हाला कधी दिसेल अड्ड्यात?
दिसेल दिसेल, एक थोड्या दिवसात येईल.
बर, ठीक आहे नाना, धन्यवाद. आणि असंच तुम्ही आपल्या चाहत्यांवर प्रेम करत राहाल आणि प्रेक्षकांचं पण प्रेम तुमच्यावर आहेच. धन्यवाद.